नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळे जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीत प्रगती पॅनलने बाजी मारली असून एकहाती विजय प्राप्त केला आहे. निकालानंतर प्रगती पॅनलच्या विजयी उमेदवारांसह प्रगती पॅनलचे प्रमुख आणि सर्व समर्थकांनी जल्लोष केला आहे. येणाऱ्या काळात पतसंस्थेच्या वतीने सभासदांच्या ठेवीवर व्याजदर वाढवला, कर्जाची रक्कम देखील वाढवण्यात आली असे अनेक उपक्रम पतसंस्थेद्वारे राबविण्यात येत आहेत.
पतसंस्था धुळेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आमच्या प्रगती पॅनलच्या 15च्या 15 पॅनलला निवडून दिलं, त्याबद्दल मी सर्व सभासदांच्या मनापासून प्रगती पॅनलच्या गटनेत्यांच्या वतीने आभार मानतो. मित्र हो, गेल्या 7 वर्षापासून याच पॅनलने ते आतापर्यंत प्रगती केली पतसंस्थेची. 11 टक्क्यावरनं 8.5% व्याजदर केला, मृत्यू फंड योजना चालू केली, कर्जमर्यादा वाढवली. त्याच्यानंतर बऱ्याच अशा ज्या गोष्टी आहेत, विमा योजना चालू केली, मृत्यू फंड योजना चालू केली. जे 700 रुपयामध्ये 10 लाखाचा विमा होता, तो विमा 650 रुपयामध्ये 15 लाखाचा केला आणि त्याचं फळ आज आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे. तरी मी पुनश्च सर्व सन्माननीय गटनेते, या निवडून आलेले उमेदवार आणि सर्व सभासदांचा आभार मानतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.